चला दोनही संघाने चला, सामनाधिकारी आपण तिकीट चला. लक्षात घ्या, 2 वर चालू सामना मातृछाया कुर्डुस v/s म्हसोबा शहापूर हा मात्र या ठिकाणी सुरू होतोय. तदनंतर मैदान क्रमांक 2 साठी जय हनुमान कोपार वर्सेस चितबादेवी कुरुळ आपल्यासाठी फर्स्ट कॉल.
सचिन पाटील, आमचे बंधुराज सचिन पाटील आपण व्यासपीठावर असेल पण ती टीव्हीवर. रायगड जिल्ह्याची आन मान शान जी कबड्डी पाह
जिल्ह्यातील नामांकित खेळाडू म्हणून खऱ्या अर्थानं अनेक वेळेला यशाची अनेक शिखरं गाठलेला खेळाडू म्हणजेच भरत पाटील. अर्थात रायगड जिल्ह्याच्या नकाशावर डीजे धन्यवाद, डीजे धन्यवाद. कबड्डीमध्ये या तालुक्याला सन्मान दिला, अर्थात असा हा तालुका महान आणि खऱ्या अर्थानं हा महान तालुका करण्यासाठी खऱ्या अर्थानं एक मोठं योगदान हे भारत पाटील सारख्या खेळाडूंचा निश्चितपणे लाभ.
जसं काम करतो तसाच मित्रांनो या कबड्डीच्या मैदानावर जे डोळ्यात तेल घालून आणि खरोखरच शब्दाला मान ठेवून जे कबड्डीचे सामने पार करतात ते आमचे जनाभाऊ या सत्कार मूर्ती आहेत, त्यांचा सत्कार करतील सचिन पाटील. खरोखरच मित्रांनो सांगायचं वाटतोय की कबड्डी हा खाऊ खेळ नाही आहे आणि या खेळाचं नेतृत्व एक खेळाडू सुद्धा होऊन गेला भाऊ, परंतु खरोखरच एक अप्रतिम काम या रायगड जिल्ह्यासाठी पाहतोय आमचे जनाभाऊ, यांचा सत्कार करतील सचिन पाटील.
अतिशय शांतरित्या सुरू असलेली कबड्डी स्पर्धा, प्रेक्षक कुठल्या प्रकारची जागा न सोडता एका जाग्यावर किती वेळ स्तब्ध उभी आहेत, या कबड्डी खेळाची मजा लुटतायत आणि या साऱ्या पेशंटचं, कबड्डी रसिकांचं इथे खूप खूप कौतुक करावं लागेल. काही असे प्रेक्षक आहेत की त्यांना जेवण घ्यायचं होतं पण जेवण न घेता इथे कबड्डीसाठी इथे हजर आहेत आणि म्हणून कबड्डी हा खेळ निश्चितच आपल्या सर्वांमध्ये महान आहे. हा कबड्डी जो खेळ आहे तो सुरुवातीला ज्या माणसाने तयार केला असेल त्या माणसाचं विशेष ते कौतुक करावं लागेल की ह्या कबड्डी खेळाची रचना कशी असावी, कशा पद्धतीने खेळ खेळण्यात यावा अशी भूमिका त्या माणसाने विचारात घेऊन प्रेक्षकांना हा खेळ आवडेल कसं, प्रेक्षकांना या खेळातून मनोरंजन कसं होईल याची सर्व विचारसरणी लक्षात घेऊन त्या माणसाने, ज्या माणसाने कबड्डीचा खेळ निर्माण केला असेल अशा महान खेळ प्रमुखाला येथे आपल्या हनुमानपाडा सुतारपाडाच्या वतीने मानाचा मुजरा.
आणि इथे सुंदर असं टॅकल, इथे दोन पॉइंट मिळणार. अतिशय सुंदर अशी टॅकल झालेली आहे. 3 शतकाच्या उपस्थितीमध्ये या प्लेयर्सला मैदानाच्या बाहेर विश्रांतीसाठी पाठवलेलं आहे. ग्राउंड नंबर 1 वर थोडासा टाइम आउट, प्रेक्षकांना तशी सूचना. आणि या टाइम आउटमध्ये दोन्ही संघातील प्लेयर्स हे एकत्र येतात, विचारविनिमय करतात आणि पुढचा खेळ कशा पद्धतीने खेळणं आवश्यक आहे आणि प्रतिस्पर्धी संघाला कसं बॅकफुटवर न्यायचं ही भावना लक्षात घेऊन त्यांचा विचारविनिमय होत असतो. आणि असा विचारविनिमय करून पुन्हा एकदा इकडे या सामन्याला सुरुवात. prokabaddiच्या माध्यमातून खेळ अतिशय गतिमान झालेला आहे. पूर्वी बोनस रेषा नव्हती, पण अलीकडे मात्र बोनस रेषेचा समावेश असल्याने निश्चितच कबड्डीला गतिमानता आलेली आहे. प्रत्येक चढाईमध्ये काहीतरी प्रेक्षकांना पाहायला मिळतं आणि म्हणून हा खेळ सातत्याने होत असल्याने या खेळाची निश्चितच प्रसिद्धी ही आपल्या महाराष्ट्रामध्ये फार मोठ्या प्रमाणात होत आहे. तसं जर पाहिलं तर हा जो कबड्डी खेळ आहे हा बांगलादेश संघाचा आंतरराष्ट्रीय खेळ आहे. म्हणजे बांगलादेश देशामध्ये या कबड्डीचा आंतरराष्ट्रीय स्तरावर या कबड्डीचा समावेश आहे आणि म्हणून तिथे प्रत्येक कॉलेजमध्ये, शाळेमध्ये अनेक असे काही ग्रुप्स आहेत, क्लब्स आहेत की त्या क्लबमध्ये कबड्डीला फार महत्त्व देण्यात आलेलं आहे. आणि इकडे पाहतोय आपण सुंदर अशी चढाई, अतिशय सुंदर चढाई.
इथे एक खुशखबर आहे. स्थळ आहे सूर्या रोशनी मैदान चिखली अलिबाग येथे भव्य कबड्डी स्पर्धेचं आयोजन केलं आहे. शनिवार दिनांक 9 मार्च 2024 सायंकाळी ठीक 4 वाजता या स्पर्धेला सुरुवात होणार आहे. आणि या स्पर्धेसाठी जे प्रथम पारितोषिक आहे 15,000 रुपये आकर्षक चषक, द्वितीय क्रमांक 15,000 रुपये आकर्षक चषक, तृतीय आणि चतुर्थ क्रमांकासाठी 10,000 रुपये आणि आकर्षक चषक आहे. आणि या कबड्डी स्पर्धेचे प्रायोजक आहेत जाखमाता क्रीडा मंडळ चिखली आयोजित शिवसेना जिल्हा प्रमुख यांच्या माध्यमातून या स्पर्धेचं इथे आयोजन केलं आहे. संयोजकांची अशी विनंती आहे की जास्तीत जास्त संघांनी या स्पर्धेमध्ये सहभागी घ्या आणि ही स्पर्धा चांगल्या प्रकारे यशस्वी करा. धन्यवाद.
मनोहर सीताराम गावण आपण इथं आलेला आहात. मनोहर सीताराम गावण आपण व्यासपीठावर येण्याची कृपा करावी. मनोहर सीताराम गावण. तसेच बालकृष्ण शांताराम पाटील आपण सुद्धा इथे आलेला आहात, तरी आपण व्यासपीठावर येण्याची कृपा करावी. बालकृष्ण शांताराम पाटील. आपलं मान ऑफ the मॅचचं पारितोषिक घ्यायचं आहे. ग्राउंड क्रमांक 1 वर third and final call Mariai Dheran versus Shriram Gadap. चला मित्रांनो, आपला सहकार्य हा महत्वाचा आहे. Third and final call Gadap versus Dheran. Jai Hanuman Kopar versus Chijwadevi Kurul. आपल्याला सेकंड कॉल ग्राउंड क्रमांक 2 वर चिजवादेवी हा एक ना आमचे ज्येष्ठ नागरिक मनोहर सीताराम गावड यांचं व्यासपीठावर आगमन होतोय. हे यांचा सत्कार करतील नरेश पाटील, ऋषभ पाटील, सरी संघाचा ऋषभ पाटील. आपण संघासाठी बहारदार खेळ केला. आपण संघात चांगला खेळाडू म्हणून मान मिळवला. आपलं पारितोषिक घ्यायचं आहे. ग्राउंड क्रमांक 1 वर last and final call Maridevi Dheran versus Shriram Gadap. Mariai Dheran versus Shriram Gadap अंतिम कॉल.
तसेच ग्राउंड क्रमांक 2 वर जय हनुमान खिडकी वर्सेस जय हनुमान ढेरर, आपण तयारीत राहायचं आहे. नवयुवक खिडकी वर्सेस जय हनुमान ढेरर. तसेच ग्राउंड क्रमांक 2 वर श्री गणेश टाप उरण वर्सेस चोंडे.
व्यवस्थितपणे आणि ठराविक टायमिंगमध्ये आपलं उरकता येईल, जास्त रात्र होणार नाही, पाठ होणार नाही याची आपण काळजी घ्यायची आहे. त्यासाठी तुमचं सहकार्य फार महत्त्वाचं आहे. ग्राउंड नंबर 1 वर
हॅलो, ग्राउंड क्रमांक 1 वर.
या स्पर्धेसाठी जे प्रमुख देणगीदार आहेत त्यांचं पुन्हा पुन्हा उल्लेख करणं फार महत्त्वाचं आहे आणि म्हणून अशा देणगीदारांमुळेच आपण ही स्पर्धा येथे यशस्वी करीत आहोत. अशा सर्व देणगीदारांचं पुन्हा एकदा जय हनुमान सुतारपाडा ग्रामस्थ मंडळ सुतारपाडाच्या वतीने आम्ही त्यांना धन्यवाद देतोय की त्यांचं अशाच प्रकारचं सहकार्य आम्हाला वारंवार लाभो आणि कोणतीही स्पर्धा म्हटल्यानंतर मदतीशिवाय मरीदेवी धेरंड, चला ग्राउंड नंबर 1 कडे या त्वरित. मरीदेवी धेरंड संघ प्रतिस्पर्धी संघ इथे उपस्थित आहे. मरीदेवी धेरंड विरुद्ध श्रीराम गडप असा ग्राउंड नंबर 1 वर सामना इथे. लक्षात घ्या, आपण जर वेळेवर उपस्थित न राहिल्यास आपणास बाद करण्यात येईल, नंतर आपली कोणतीही सूचना आम्ही मान्य करणार नाही, ऐकून घेणार नाही. तेव्हा कृपया आपण वेळेवर उपस्थित राहा, चांगलं सहकार्य करा. अशी आपल्यावर कोणत्या प्रकारची वेळ येऊ नये की ज्या स्पर्धेतून आपण अशा पद्धतीने बाद होऊ. तेव्हा कृपया
यापुढे सर्व संघांनी एक सूचना लक्षात घ्या की आपण हे जे कॉल देतोय ते 20 मिनिट अगोदर किमान उपस्थित जातात आणि त्यानंतर आपण 5 मिनिटांनी तरी आपण इथे ग्राउंडवर उपस्थित राहणं अपेक्षित आहे आणि तुमची सहकार्याची भावना आम्हाला अपेक्षित आहे.
हॅलो हॅलो जगदीश कांबळे, आपण व्यासपीठावर यायचं. जगदीश कांबळे आपले सत्कार समारंभ सत्कार करत आहेत नरेश पाटील. जगदीश कांबळे यांचे सत्कार करतील नरेश पाटील.
सामना अधिकारी आपण याची दक्षता घ्या आणि सामने जे उशिरा येतील त्यांचं आपण रिपोर्टिंग करा.
जगदीश कांबळे यांचे सत्कार होत आहेत, नरेश पाटील करत आहेत.
मरीदेवी धेरंड संघ अजून उपस्थित झाला नाहीत आपण.
धन्यवाद जगदीश पाटील, धन्यवाद नरेश पाटील.
पाहुण्यांचा यथोचित सन्मान करीत आहोत. प्रेमाचा एक पुष्पगुच्छ आणि श्रीफळ देवण प्रमुख मान्यवरांचा इथे आम्ही यथोचित सन्मान करीत आहोत. मरीदेवी धेरंड संघ अजून आपण उपस्थित राहत नाहीत. चला, जास्त वेळ घेऊ नका. आपणास पुन्हा पुन्हा आम्ही कॉल करतोय, सूचना देतोय. जवळजवळ 15 ते 20 मिनिटे आम्ही तुम्हाला अगोदरच अनाऊन्स करतोय की आपला सामना पुढे होणार आहे.
Hello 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 Maridevi, चला मरीदेवी धेरंड, आपण खूप उशीर गेलेला आहात, आपल्यासाठी वेळ लावत आहोत. सामनाधिकारी आपण त्यांच्यासाठी वेळ लावा. शेवटची 2 मिनिटं आपल्यासाठी.
सामनाधिकारी धेरंड संघासाठी 2 मिनिटाचा टायमिंग लावा. एखादा संघ इथे आम्ही बाद केल्यानंतर होय आलेले आहेत, धेरंड संघ उपस्थित होतोय असं त्यांनी इथे मला हात उंच करीत सांगितले, दर्शवले आहे. तेव्हा धेरंड संघाचा देखील इथे शुभेच्छा देतोय. दोन्ही संघ अतिशय तुल्यबळ संघ आहेत. चांगला सामना प्रेक्षकांना इथे पाहायला मिळणार आहे. धेरंड संघ आणि गडप संघ, अतिशय सुंदर असं गणवेश कबड्डीला साजेस. हल्ली आपण पाहतो विविध असे स्पॉन्सर भेटतात की ज्या स्पॉन्सरच्या माध्यमातून सर्व प्लेयर्सना टी शर्ट मिळाले जाते, short मिळाले जाते, एखादा स्वेटर मिळाला जातो. पूर्वी मात्र अशा प्रकारचं सहकार्य तेवढं होत नसत आणि म्हणून पूर्वीची कबड्डी स्पर्धा रंगीबेरंगी कपड्यामध्ये खेळली जात होती. पण आता मात्र आपण पाहतो प्रत्येक संघाचे सर्व प्लेयर्स हे एका गणवेशात असतात आणि हेच या कबड्डीचं मोठं स्थान आहे, नाव आहे. चांगल्या प्रकारे गणवेश असल्याने तर त्या प्लेयरला देखील चांगली खेळण्याची ईर्ष्या येते, हुशारी वाटते.
आणि इकडे धेरंड संघ मैदानाभोवती एक प्रदक्षिणा पूर्ण करीत प्रेक्षकांची मानवंदना स्वीकारली. येथे श्रीराम गडप संघाने देखील या सर्व धेरंड संघाच्या प्लेयर्सचं टाळ्या वाजवून स्वागत केलं आहे, कौतुक केलं आहे. आणि इकडे टॉससाठी दोन्ही संघनायक पंचांच्या दिशेने गेले आहेत. पंच मध्यवर्ती मध्यरेषेवर आहेत. हवेमध्ये टच झालेला आहे आणि इकडे पाहू आपण की टॉस कोणत्या संघाच्या बाजूने झालेला आहे. जे गेटमध्ये उत्साही प्रेक्षक आहेत, स्वयंसेवक आहेत, त्यांनी कृपया गेटपासून थोडंसं बाजूला व्हा, जेणेकरून आमचे स्वयंसेवक या स्टेजकडे येतील, त्यांना कुठल्याही प्रकारचा अडथळा येणार नाही. तेव्हा कृपया प्रेक्षकांना विनंती आहे की आपण गेटपासून थोडंसं अंतरावर राहा.
स्टेजकडे यायला रस्ता जरा रिकामा करा, सर्वांनी सहकार्य करायचं.
मरीदेवी धेरंड आणि श्रीराम गडप. मरीदेवी धेरंड, मरीदेवी धेरंड आणि श्रीराम गडप सातत्याने या दोन संघाचे बरेचसे सामने याच्यापूर्वी झालेले आहेत, समोरासमोर आलेले आहेत. कधी कधी असं झालेलं आहे धेरंड संघ विजय झाला आहे, कधी गडप संघ विजय झाला आहे. म्हणजे निश्चितच दोघांमध्ये एक चुरशीची लढत प्रत्येक वेळेला होत असताना याही वेळेला एक चुरशीची लढत प्रेक्षकांना पाहायला मिळेल ही अपेक्षा आपण करूया. आणि पहिली चढाई ही गडप संघाकडून धेरंड संघावर झालेली आहे. त्या गेटमध्ये कृपया कोणी उभे राहू नका. गेटमध्ये प्रेक्षकांना विनंती आहे, स्वयंसेवक त्या प्रेक्षकांना थोडंसं बाजूला करा. त्यांना आपल्या माईकमधून जो आवाज जातो तो त्यांना समजत नाही आहे. तेव्हा आपले जे स्वयंसेवक आहेत त्यांनी कृपया त्या प्रेक्षकांना स्वतः जवळ जाऊन त्यांना थोडंसं बाजूला करा. प्रेक्षक व्यवस्थित संयमशील आहेत, आपल्याला सहकार्य करतायत, आपल्या विनंतीला ते मान देतात आणि म्हणून कबड्डीसारखी ही भव्य दिवस स्पर्धा सुतारपाडसारख्या छोट्या गावामध्ये अतिशय दिमाखामध्ये आणि उत्साहामध्ये ते सुरू आहे.
यापुढे होणारा पुढील सामना नवयुवक खिडकी विरुद्ध जय हनुमान धेरंड. ग्राउंड क्रमांक 1 साठी पहिला पुकार.
आणि इकडे मात्र घाई नडलेली आहे, अति घाई आणि संकटात नाही त्याचं प्रत्यय धेरण संघाला इथे आलेले आहे. घाई करण्याची काही आवश्यकता नव्हती. एक गुण मात्र गडप संघाला त्यांनी बहाल केलेला आहे. सार्वजनिक बांधकामे, रस्ते यांचं एक ते घोषवाक्य आहे, आपण वारंवार ते वाचतो, अति घाई आणि संकटात नाही. म्हणून जे सर्व वाहन चालक आहेत, दुचाकीवाले असू द्यात, फोर व्हीलरवाले असू द्यात, त्यांनी देखील आपल्या गाडीच्या वेगावर नियंत्रण ठेवा, संयम ठेवा. कुठल्या प्रकारची दुर्घटना होणार नाही याची काळजी घ्या. आपण सातत्याने बाहेर असतो, पण आपलं कुटुंब मात्र आपली आतुरतेने घरी एका जाग्यावर स्थिर आहेत, हुडकावणे देत आहेत. आपल्या डाव्या साईडला हवेमध्ये हात भिरकावत गडी त्यांचा प्रयत्न, पण ते स्वतःला सावरू शकले, थोडेसे जमिनीवर पडले, घरगंगळे, परंतु धोका मात्र नाही आहे, कोणत्या प्रकारचं नुकसान नाही आहे. सन्माननीय संदेश ठाकूर यांचा सत्कार. संदेश ठाकूर कृपया आपण स्टेजवर यायचं आहे, व्यासपीठावर यायचं आहे. सन्माननीय संदेश ठाकूर यांचा सत्कार करणार आहेत सन्माननीय सुरेश गोंधळी. सुरेश गोंधळी यांच्या शुभ हस्ते सन्माननीय संदेश ठाकूर यांचे इथे आम्ही यथोचित सन्मान करत आहोत. मेमोची शाळ आहे, ती थंडीमध्ये उपयोगाला पडते, पडू शकते. पुष्पगुच्छ आहे, पुष्पगुच्छ आहे, श्रीफळ आहे. कबड्डीवर त्यांचं अतोनात प्रेम आहे. प्रत्येक स्पर्धा म्हटलं की त्यांचं सहकार्य असतं. असे संदेश ठाकूर आपण आलात, आमच्या सन्मानाचा स्वीकार केलात, धन्यवाद. इकडे उंच पुरे भरधाड शरीरयष्टीचे हे खेळाडू आपल्या ताकदीच्या पुरेपूर फायदा घेत त्यांनी गडीबाद केले आहेत. यावेळेला पुन्हा एकदा धेरण संघाची घाई नडलेली आहे आणि त्या घाईमध्ये त्यांचे दोन प्लेयर्स मैदानाच्या बाहेर विश्रांतीसाठी जात आहेत. 30 सेकंदाची एंट्री असते, त्याची सर्व खेळाडूंना जाणीव आहे. शेवटचे 10 सेकंद असताना एक छोटासा बीम होतो, आवाज होतो आणि त्यावेळेला मात्र त्या चढाईदार पट्टू खेळाडूने मात्र वेळेचा अंदाज घेत आपली चढाई पूर्ण करायची असते. किंबहुना 30 सेकंदापेक्षा जास्त जर आपण वेळ घेतला तर आपण स्वयंचित होऊ शकता, आपण स्वतः बाद होऊ शकता.
आणि इकडे बोनस गुणाचे भर धेरंड संघाच्या खात्यामध्ये. अलिबाग तालुक्यातील एक नावाजलेला संघ म्हणून ज्यांच्याकडे पाहिला जातो असा धेरंड संघ, तर पेण तालुक्यातील गडप संघ. दोन्ही गाव हे जवळजवळ आपल्या बाउंड्रीवर आहेत. अलिबागची बाउंड्री आहे, पेणची बाउंड्री आहे आणि या परिसरामध्ये जेव्हा जेव्हा या स्पर्धा कबड्डीच्या होतात त्या त्यावेळेला या संघांचा त्या स्पर्धेमध्ये समावेश होत असतो. सातत्याने हे सर्व प्लेयर्स संघ त्या स्पर्धेमध्ये सहभागी होत असतात आणि आपल्या गावाचं नाव, कबड्डीचं नाव उंच करीत असतात. पूर्वी जे व्यावसायिक संघ असायचे त्या व्यावसायिक संघामध्ये विशेष उल्लेख.